वृंदावन जाऊ. सगळे वृंदावनामध्ये निघून गेले. गाई गोपाळ सवंगडी सर्व गोकुळवासी लोक सर्व वृंदावनामध्ये गेले. वृंदावनाचा काय महिमा आहे मायबाप. वृंदावन वृंदावनच आहे मायबाप. तिथं गेल्याच्या नंतरच कळतं. काही काही भूमीमध्ये एवढी ताकद असती. ज्ञानोबाराच्या आळंदीला जाऊन बघा, सुख अलंकापुरी सुखाची आहे मायबाप, आहे की नाही? आळंदी गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धाचा सिद्धपेठी मेळा. त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी साक्षात समाधी घेतली. काही काही भूमीचं महात्म्य अलग आहे. तुम्हाला पंढरपूरमध्ये करमणार नाही, कारण जगाचा मालक तिथं आहे. कसा जगाचा मालक राहिला ते देव जाणो. देवालाच कसं करमलं असेल मायबाप, तिथं करमत नाही. आम्हाला आळंदी सोडा वाटत नाही, आम्हाला वृंदावन सोडा वाटत नाही, पण आम्हाला पंढरपूरमध्ये करमत नाही. कोणी पंढरपूरमध्ये जास्त दिवस राहून बघा, करमणार नाही तुम्हाला. वृंदावन भूमी त्या ठिकाणी एक अलक्षण विलक्षण अशी असणारी भूमी आहे मायबाप. त्या वृंदावनाचं महात्म्य सांगत असताना शुकाचार्य महाराज म्हणतात, वृंदावन का कणकण बोले उड वृंदावन जाऊ. वृंदावनामधलं माती सुद्धा त्या ठिकाणी लत्ता पता बोली, अशी झाडाची पाणी सुद्धा त्या ठिकाणी राधे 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 राधे. वृंदावनामध्ये जिकडं तिकडं राधे राधेच बोलो, राधे राधे
राधे राधे राधे राधे.
मायबाप. कृष्ण कृष्ण नाही म्हणत तिथं. जय श्री कृष्णा जय श्री कृष्णा कोणी म्हणणार नाही. आपल्या भागात या रामकृष्ण हरी, आळंदीला जा रामकृष्ण हरी, पंढरपूरला जा श्री विठ्ठल, हा, आणि वृंदावनात बोला राधे राधे, जय श्रीकृष्ण नाही काही नाही. का? याचं कारण काय? राधेला जास्त अधिकार का दिला कृष्णानं? कृष्णाची पत्नी होती ती नाही. राधा कोण होती कृष्णाची? मैत्रीण होती, प्रियसी होती. आणि कृष्णानं त्या राधेसोबत प्रेम केलं, आहे का नाही? आणि आपल्या प्रेमाचं एवढं प्रेम माणसं करतात, त्या प्रेमाचं नाव कृष्णानं सगळ्या आपलं नाव दिलं नाही, प्रेमाचं नाव दिलं राधा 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 राधा. सगळ्यांनी राधा राधा म्हणायचं. एक त्या भूमीमध्ये आमचे महात्मे होऊन गेले, आता बी आहेत बघा. प्रेमानंद शास्त्री आमचे बाबा आहेत गुरुवर्य, त्यांच्या दोन्ही शरीरामध्ये किडण्या नाहीत मायबाप. आणि राधे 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 म्हणून जीवन जगतात बघा. काय चमत्कार असेल त्या राधा राधा म्हणण्यामध्ये. म्हणून आपण सुद्धा त्या ठिकाणी राधेचं भजन केलं पाहिजे मायबाप. रामकृष्ण हरी म्हणा, राधे राधे म्हणा.
वृंदावनामध्ये अलक्षण विलक्षण भूमी आहे. एक दिवशीचा प्रसंग, वृंदावनामध्ये काही या संकटाने काही पाठलाग सोडला नाही. गोकुळामध्ये संकट येऊन गेले. आता वृंदावनामध्ये यायला लागले. एक धेनुकासूर नावाचा एक गाढवाच्या रूपामध्ये आलेला राक्षस, त्या गाढवाला एका लातमध्ये त्या बलराम दादानं पाडलं. त्या गाढवाचा, त्या धेनुकासुराचा सुद्धा नाश केला. वृंदावनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी संकट यायला लागले आणि.